तर नमस्कार मित्रांनो, कसं आहात तुम्ही? बरात काय हो तुम्ही बरंच असाल. तर आता वाजलेले आहेत 1-2 वाजली. तर मी इथं वाडं येचलंय, बघू शकता एवढं वाडं येचलं की असं ठेवलं इथं. तर म्हटलं गायसाठी एकच गाय आहे, तर म्हटलं तिच्यासाठी वाडं याचावा. तोडकरांनी ठेवलं होतं टाकून एका साईडला मला येचण्यासाठी. ती तीच ती पेंड्या बांधती, इथं बसली सावलीला. पन्नाशिक बेहळा येचला. आता काय एवढं एवढं राहिलं इथलं, एवढं एवढं इथती आणि मग घरी जाते. तर ऊस तुटून गेलेला आहे, दारातला तुकडा आहे, दारातला आहे. आणि इथं नारळ आहेत, नारळ झाड आहे इथं, त्याच्यानं सगळंच नारळ चोरून नेलं कोणतरी. नारळाचं पाणी ही पिली, नारळ टाकून दिलं इथं. असली माणसं आगाव आहे ते. माणसं शेजापाजारी म्हणा, पाहुणे म्हणा, इतके आगाव निघाले ती का नाही, त्यांना आमचं काय बघवतच नाही. आम्ही त्यांचं दुश्मन झालो काय माहिती. ऊस जाताना असाच झाला, तसाच झाला, एवढाच निघला, तेवढाच निघला. काय बाई, ह्यांना काय करायचं असतंय बरं आमचं घेणं ना देणं. आम्ही कोणाला बोलत नाही, चालत नाही. आम्हालाच माणसं अशी का करतात काय माहीत. टायली पण काल रवली होती वाटाला, रस्त्या पाणी आलं तर त्याच्यामुळं मग ट्रॅक्टर बोलावला, टायली वडली. ही माणसं धार्जिन नाही ती बघा आम्हाला. आम्ही कोणाला बोलत नाही, चालत नाही, काय नाही. आता ही फड पिटवून द्यायचं, वाड हीच ती, परत झाडं ही तोडून घ्यायच्या तिकडचे. बघू शकता झाडं किती आलेले आहेत. तर म्हटलं सावलीला बसून थोडासा व्हिडिओ बनवावा, तुमच्याशी शेअर करावा व्हिडिओ. तर हात बाकत झालेत वाडायचं सगळं, हे झालंय, कापलंय हातांना. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. चला बाय.